बोदवड तालुक्यातील लोणवाडी गावातील प्रभाग क्रमांक एक मधील रस्ते चिखलमय होऊन पावसाळा सुरू होण्यापूर्वीपासून रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर नागरिकांना चालणे देखील कठीण झाले आहे. तसेच रस्त्यावर मोठमोठे खड्डे निर्माण होऊन पावसाचे पाणी साठवून तेथे डासांची उत्पत्ती निर्माण झाली आहे. तसेच नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. रस्त्यावर चालणे देखील कठीण झाल्याने नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या रस्त्याकडे लोकप्रतिनिधी व ग्रामपंचायतीने लक्ष द्यावे असे नागरिक जोर धरत आहे.
हा पोर लेकरं बाया सगळे आजारी पडता, मन सारखा गारा आहे. हा सगळे मच्छर आहे, मन माणसाला चालता येत नाही.
हा गारा पहा म्हणा.
ग्रामपंचायतवाल्यानं दोन तीन दार माप नेलं, पण एक दार पण खरं आणून टाकलं नाही आमच्या दारी मूठभर बी.
मच्छर जात आहे घरामध्ये. आमच्या घरासमोर एकदमच गारा होऊन गेला आणि घ- खाली उतरलं की चालता सुद्धा येत नाही.
ग्रामपंचायतवाले काहीच नाही करता म्हणा.
पोरं बी आजारी पडताय.
काही खरं गिरं टाका.
काही खरब टाका, काहीतरी करा आडी.
हे गलीचा असा विषय आहे का बा याच्यावर ध्यानच नाही ठेवत, बरोबर? तर हे गलीचा विषय असा आहे की अं, व्हायला पाहिजे होतं काम बा असं हे. आणि प्रफुल्ल पाटीलने बी ध्यान नाही ठेवलं, सरपंच जरी बी असला तरी बी, पण आपल्याला काही घेणं देणं नाही, पण आता तरी ध्यान ठेवा आणि तो मुरुमचं काम करायला पाहिजे काही ना काही गलीत.
मी अविनाश वाणी बोलतोय. तरी हे माझं गाव असल्याच्या वतीने मी या गल्लीतला राहणारा म्हणून एक अ, विनंती करतो ग्रामपंचायतला की येथे माझ्या गल्लीकडे थोडं लक्ष द्यावं आणि ह्या गल्लीची काहीतरी एक सुधारणा करून द्यावी. ही ही माझी ग्रामपंचायतला नम्र विनंती आहे.
ती बी समजायला पाहिजे बा.
आणि याच्यामुळे सर्व गंदगी फैललेली आहे. सगळं जे बालकनी मंडळी आहे, जे वृद्ध आहे, ते त्यांना सुद्धा आजारांना आमंत्रण द्यावं लागतंय. याच्या वतीने तुम्ही याचा काहीतरी अ, येऊन लक्ष द्यावं.
खराब.
maharashtra T V twenty four करिता ज्ञानेश्वर पारधी यांची रिपोर्ट, जळगाव.